भारतीय जनता पार्टीचा नगरमधील मेळावा तुफान गर्दीनं गाजला. यामध्ये भाजपचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. shivsena उपनेते अनिल राठोड यांनी यावेळी भाषण केलं. हा देश मोदींच्या हातात द्यायचा की लोकसभेत डोळे मारतो त्याच्या हातात द्यायचा हे तुम्हीच ठरवा, अशा पद्धतीनं त्यांनी केलेलं भाषण प्रचंड गाजलं.
परवा दिवशी कोणीतरी बोलताना सांगितलं का आम्ही बी डॉक्टरच आहोत बोले, आम्ही जे उपचार करतो तो मुळापासून काढतो बोले. मुळापासून काढतो याचा अर्थ तुम्हाला ते मारूनच टाकतात. आणि म्हणून शिवसेनेची भाषा अशीच आहे, योग्य स्टेजवर निश्चित सगळ्या गोष्टी बोलल्या जाईल. परंतु एक गोष्ट सांगतो का, ही जी निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या ताब्यात द्यायचा, हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या ताब्यात द्यायचा? मोदीजीच्या का जो लोकसभेमध्ये डोळे मारतो त्याच्या हातात? काय बालिशपणा आहे हो. लोकसभा त्याच्यामध्ये डोळे मारतो हा, आणि त्याचे हे उमेदवार हे डोळे मारलं तर हे किती डोळे मारतील? आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सगळ्याला विनंती करतो का या जिल्ह्याची परत परिस्थिती बिघडू नका. काय झालेलं आहे नगर शहरामध्ये आपल्याला माहित आहे. नगर शहराचं राजकारणच बदललं. काय झालं लक्षात नाही. 24 नगरसेवक मिळून खरं म्हणजे कमाल आहे आपल्या सगळ्यांची. लोकांची इच्छा आहे का शिवसेनेला सत्ता द्यावी, आणि तुम्ही काय केलेलं आहे सांगायची गरज नाही, परंतु लोकांना सगळं काही समजतं. आता तरी द्या. पालकमंत्री बसलेले तुम्ही, अहो एक तरी पक्षाचे आहेत का?